संघर्ष न्यूज मध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आंतरवली सराटी येथून वीस जानेवारीला निघालेला मराठ्यांचा हा मोर्चा, लाखो करोडो या मराठ्यांचा मोर्चा आज नवी नवी मुंबई येथे धडकलेला आहे आणि या मोर्चामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि आत्मविश्वास आहे की मराठ्यांना आरक्षण मिळणारच आणि आरक्षण घेऊनच आम्ही पुन्हा आमच्या घरी जाणार असा निश्चय करून हे सर्व मराठी आज नवी मुंबईच्या दारात उभे आहेत आणि काही काही वेळातच मुंबईला आझाद मैदान येथे पोहोचणार आहेत. तर आपल्यासोबत काही मराठा क्रांती मोर्चातील बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. काय नाव आपलं?
मी माऊली पवार, सोलापूर.
सोलापूरवरून आलेला आहात. हा जो मोर्चा आहे, कशा पद्धतीने तुमचा हा प्रवास होता?
आम्ही वीस तारखेला ज्यावेळेस मनोज दादा आमचे आंतरवाली सराटीतून निघाले त्याच वेळेस सोलापुरातून आम्ही निघालो. आमचे एकूण पाच मुक्काम झाले रस्त्यामध्ये. आजचा पाचवा मुक्काम आमचा नवी मुंबईमधला. त्रेचाळीस वर्षाचा लढा आहे. आमच्या नोंदी सापडलेत, आम्ही सिद्ध झालो ओबीसीमध्ये आहे म्हणून. तरीही हे शासन ओबीसीच्या मतपेढी दुखवायची नाही म्हणून मराठ्यांना आरक्षण देण्याचं नाकारत आहे. त्यांना धडा शिकवायला मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानमध्ये उद्यापासून आम्ही जे काय आमचं आंदोलन आहे मनोजदादा डिक्लेअर करतो त्या पद्धतीने होणार आहे. सरकार स्थळावर लोकभावना काय आहे, मराठ्यांची लोकभावना काय आहे हे लोकप्रतिनिधींना कळलेले नाहीये. हे दुर्दैव आहे. मराठ्यांचे सगळ्यात जास्त आमदार आहेत, सगळ्यात जास्त खासदार आहेत, सगळ्यात जास्त मंत्री आहेत, पण एकही आमचा नाहीये. आमचा फक्त एकच नेता आहे, मनोज दादा जरांगे पाटील. आणि आमचं दुर्दैव आहे हे लोकप्रतिनिधी यांनी जर आता न्याय नाही दिला तर यांनी यांच्या पेन्शनची तयारी करावी, त्यांना राजकारणात रिटायरमेंट केला हा समाज शांत बसणार नाही.
आपल्या आपल्यासोबत आणखी आणखी एक मराठा क्रांती मोर्चातील हे मराठा आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात कशा पद्धतीने आपला हा प्रवास होता आणि काय मागण्या आहेत आणि तिथे गेल्यावरती काय अपेक्षा आहे आपल्याला.
गेले वीस तारखेला आम्ही घरातून निघालेलो आहे, पण आमच्या मराठा समाजाच्या बंधूंनी आम्हाला आमची घरची शिदोरी अजूनही सोडू दिलेली नाही. ही मराठ्याला एवढी मराठा मदत करू शकतोय, ही कुणाच्या सांगण्यावरनं मोर्चा नाही. ही फक्त ओबीसी मधनं पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण आम्हाला पाहिजे म्हणून आलोय. ओबीसीच्या नेत्याला सरकार बळी पडलेला आहे, पण गेले पन्नास वर्ष झालं एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार अठ्ठावीस खासदार ही मराठ्याचे असून बांगड्या घालून बसलेत, म्हणून सामान्य मराठा पेटून उठलेला आहे, म्हणून मुंबईच्या दिशेने आलेला आहे.
आतापर्यंत आंतरवलीपासून तुम्हाला नवी मुंबईपर्यंत येताना मराठ्यांचा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला, ठिकठिकाणी मुक्काम होते आणि मराठ्यांनी कसं तुम्हाला सहकार्य केलं किंवा इतरही समाज असेल तोही तुम्हाला सहकार्यासाठी आलेला आहे, पुढे काय सांगाल?
मराठ्याला आंतरवली सराटी ते सोलापूर ते पुणे ते मुंबई वयाच्या नव्वदाव्या वर्षापासून जो व्यक्ती चालतोय ते वयाच्या पाचव्या वर्षापासून माणूस चालतोय, त्याला आरक्षणच्या व्यथा माहीत आहेत, आरक्षणाचं दुखणं माहीत आहे, म्हणून मराठा जागृत झालेला आहे. आणि
माझं नाव विकास देवकर, सातारा जिल्ह्यातलं माण तालुक्यातलं शिखर शिंगणापूरच्या जवळचं मोही माझं गाव आहे. आणि आम्ही मराठा आंदोलक या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेलो आहे माण तालुक्यातून, सातारा जिल्ह्यातून. आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे, शांततेत मोर्चा चालला, शांततेत चालू द्या. आणि जे मराठा समाजात जे नेते मंडळी आहेत त्यांनी उगाच काहीतरी फालतूक बोलू नये, जरांगे साहेबांच्या विषयी बोलू नये. शांत बसलेलं त्यांना परवडल, नाहीतर येणाऱ्या चोवीस मध्ये तुम्हाला उलत पालत केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. हा,
मरा मराठ्यांच्या प्रतिक्रिया ह्या अतिशय आक्रमक दिसत आहेत. राजकीय नेत्यांबद्दल मराठा हे नाराज दिसत आहेत. अनेक वर्ष झाले मराठ्यांना आरक्षणाची मागणी पूर्ण होत नसताना आज मराठी आक्रमकता यांच्या बोलण्यातून जाणवत आहे. काय नाव आपलं? आपलं नाव काय?
शरद देवकर.
कुठून आला आहात आपण?
मी मुंबईत इथूनच आहे.
मुंबईचेच आहात. आता आपण आझाद मैदानकडे जाणार आहात, मग कसं वाटतंय वातावरण?
हो, जाणार आहे. वातावरण जसं आहे तसंच आहे, चांगलंच आहे वातावरण. पण बाकी येणारी माणसं जे आता प- प्रसाद
म्हणजे मराठ्यांमध्ये ऊर्जा तीच आहे, जशी शिवाजी महाराजांच्या काळातील मावळे होते तसेच मावळे आज आपल्याला भगव्या कपड्यांमध्ये दिसत आहे आणि तीच ऊर्जा आज आपल्याला इथे या मागणीसाठी दिसत आहे.
ऊर्जा पहिल्यापेक्षा जास्त आता ऊर्जा जा- आली आहे. त्यामध्ये आता ऊर्जा वाढली आहे.
या बर का.
काय नाव आपलं?
माझं नाव विजयकुमार हरिदास शिंदे, मी खटाव तालुक्यातून आलेलो आहे. या मोर्चासाठी माझं संपूर्ण लहान मुलासह स- संपूर्ण कुटुंब आलेलं आहे आणि हा मोर्चा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के सक्सेस होणार आणि मराठा समाजाला सरसकट शंभर टक्के आंद आरक्षण मिळणार आणि त्याच्याशिवाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालील सर्व समाज परत पाठीमागे जाणार नाही, एवढे ह्या निश्चित या ठिकाणी निश्चित मी सांगतो. आणि या
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
या
अरे कोण म्हणतंय देत नाही?
या
अरे कोण म्हणतंय देत नाही?
या ठिकाणी खरं तर मराठा समाज कुणाच्याही वाटेला गेलेला नाही. ॲक्च्युली आपले जरांगे पाटील सुद्धा कुणालाही अतिशय महत्त्व देत नाहीत आरक्षणाशिवाय, परंतु हे नको ते टिमके वाजवणारे यांनी खरंच शांत बसावं. खरं बघितलं तर मराठा समाज कुणाच्या कधी वाट्याला जात नाही आणि वाट्याला गेले गेल्यानंतर त्याचा माज मोडल्याशिवाय परत रिटर्न मार.